राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यात माळशिरस मधली पिलीवमधली घटना तुम्हाला तर माहिती आहे काय झाला विषय. ह्या घटनेकडे नीट बारकाईने बघितलं ना, हा मर्डरकड किंवा ही जी हत्या झाली या आकाश खुर्द पाटलाची, ह्याच्यात नेमकं दोषी तुम्हाला सांगतो, दोन्ही पार्ट्या आहेत. काय विषय तुम्हाला चालेल उलगाडून सांगतो. आकाश खुर्द पाटील, आई बायको, ती बी सोन्यासारखी बायको, परपंचवाई घरंदाज आणि सोन्यासारखा सुंदर मुलगा. काय कमी आहे बुवा या माणसाला, मला तुम्हाला सांगा. वय 28, एवढा सुखी प्रपंच चाललेला असताना त्या गावापासून एक 10-12 किलोमीटर अंतरावर चांदापूर म्हणून एक गाव आहे आणि ते माळशिरस तालुक्यातच. कसं जुळलं काय जुळलं अजून काय त्याचे डिटेल्स माहिती नाही, पण PMचा रिपोर्टसुद्धा अजून आला नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. पण बऱ्याच गोष्टी अजून उलगाडतील. पण लई फोन लोकांचं तिथं आलं असं सांगा स्टोरी काय सांगता तुम्ही, हाय उपलब्ध माहितीवरच सोर्सच्या आधारे सांगावं लागते ना, असं विषय. त्या ठिकाणी देवीदास चोरमले याचं कुटुंब आहे, देवीदास दुबईला आहे, बरं असू द्या. 17 वर्षाची एक मुलगी आहे, एक मुलगा आहे, असं 20 एक वर्षात समजा. हे इथं राहत्यात. त्या महिलेशी याचे अनैतिक संबंध. आता ह्याचं वय 28 ते 38ची. हां, आता हिथंच हेच मुळात गेम आहे, तुम्हाला सांगतो, इथं खरा प्रॉब्लेम आहे. नवरा तिथं नाही म्हणून त्या बाईचे अनैतिक संबंध, आणि अनैतिक संबंधाला आधी सुरुवातीला सगळं कसं जमलं की नवीन नवीन लय गोड असतं मग, हा लय गोड, टिंब टिंबमध्ये टिंब टिंब आणि नंतर गोड होतं, हा आंबा ढॉन असं होतं. ती तुम्हाला कळायचं नाही आतलं मन. काय गरज होती का स्वतःची बायको घरात असताना बाहेर मग शेण खायची, याची चुकी बरं का जे मेलाय त्याची. दुसरी गोष्ट केलं बा समजा जाऊन द्या, हाय लफडं चलते बा, तिथं जाणं येणं मध्ये आधी. आता ह्या गोष्टी लय दिवस लपत नाही. ह्या बाधरांनी तिचं व्हिडिओ शूटिंग काढून नग्न नंगपुंगा कार्यक्रम करताना ठेवला असेल मोबाईल कुठं तरी खिडकी म्हणा कुठं म्हणा, एका शॉटचं शूटिंग काढलं तर लय झालं ते. बरं काढलं कायसाठी काढतो माहिती आहे का शूटिंग माणूस, की जर बाई उद्या मला नाही म्हणली तर तिला धमकी देता येईल की बा माझ्याकडं तुझं हे शूटिंग आहे, नाही तर मी सगळ्या जगाला दाखवून फेडलो कुठं. ही अशी चुकीची गोष्ट आहे ती. हां, तिने ते संबंध वर्ष 2 वर्ष 3 वर्ष चालल्यानंतर बोबाटा व्हायला लागला. बरं भानगड अशी आहे की त्या महिला जी अनैतिक संबंधात होती त्या तिचा मुलगा मोठा झाला, लग्नाला आला आहे, मुलगी लग्नाला आली, यांचं एक बाहेरून सून आणायची, आपली मुलगी का असा बापाट झाल्यावर कोण देईन का? समाज कसा आहे तुम्हाला माहिती. त्याच्यामुळं म्हणले आता त्या बाईनीच निर्णय घेतला, आपलं संपवायचं, बंद करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या पोरीने ते त्यांचे मेसेज आणि ते फोन आणि ते पाहिलं होतं. संशयाला तिने बापाला सांगितलं, पप्पा हे तुम्ही दुबईला आहे पण इथं इथं असं चाललंय बा नांगरा नांगरी. ते आलं बा तिकडून वैताग वैताग, ती नोकरी गेली बोसड्याचं, म्हणला तिकडे चला घरी. त्या नोकरीच्या नादात आपली छोकरी जाईन लग्नाची, असंही घरी आलं. त्यांनी परिस्थिती बघितली. कोणताही माणूस असून द्या, अशी परिस्थिती तयार झाल्या सुरुवातीला काय करतो माहिती आहे का, लगेच कोणाचा कोण कोण खून करीत नाही. त्यांनी तिघांचा मिळून विचार झाला, तर पोरगी काय त्याच्यात सहभागी नाही त्यांची, पण ती बाई, पोरगा आणि हा रोहिदास यांचा विचार झाला. म्हणले आणि अशा वेळेस नेहमी बाई अंग काढून घेते, कधी देणार ठेवा, ते त्रास देतोय, झाली ती चुकून एकदा बा, पण ती एकदा त्यांनी ती शूटिंग केली आणि ते असं करतोय तसं करतोय. त्यांनी फोन केला, त्याला समजून सांगायचा प्रयत्न केला, दम देण्याचा प्रयत्न केला, हे बंद कर, झालं गेलं गंगेला मिळालं, आम्ही गप तुम्ही गप, आता तरी गप असावं ना. हे असतात संकेत नियतीचे, तुम्हाला सांगतो. पण काय होतं, स्वतःच्या भाकरीपेक्षा दुसऱ्याची पुरी कधी कधी भारी वाटते. ही पुरी बी शिळी होती 10 वर्ष जुनी. हे तुम्हाला सांगतो, ही लफड्यावाली का गुत्त्यात माहिती आहे का, म्हणजे एखाद्या बाईमध्ये स्त्रीमध्ये त्याला महत्त्वाचं कारण आहे सर्व्हिस. शरीर संबंध करत असताना कुठली स्त्री, भले ती बाहेरची असो घरातली असो कुठली असो, ती त्या पुरुषाची शरीर संबंध करत असताना रिस्पॉन्स कसा देते, ती फोरप्लेला प्रत्युत्तर कसं देते, ते असं ती मेल्यावाने पडलेले असतात ना, त्यांचं तर फार अवघड आहे प्रपंच होणं, तुम्हाला सांगतो. त्या गाड्याला काय मजा येत नाही. हा, तो कधी कधी असं तिला हात लावून बघतो, हाय का जिवंत बुवा, गेला नवरा तो तिकडं, नवऱ्यांनी जमीन विकून बाया ठेवल्या फार, हे सोडून दिलं बायांनी. ही खोंड आपलंच आहे, 10,000 लोक बुंदी खाऊन गेल्यात सगळं. ही ह्यो नवरा आहे, याला वटणीवाला बाईने आणलं पाहिजे ना. ही व्यसन आहे बाई, म्हणजे तिने त्याच्या नाकात ओवली पाहिजे. मी आणि फक्त मीच, बाहेर तोंड मारू नको, हे प्रत्येक स्त्रीने ठरवलं पाहिजे, बोललं पाहिजे. हां, नको तिथं कसं बोलायचं जमतंय, अमकी तमकीन तोळा केला आणि मला काव करायचा, बाया माझं नवऱ्यानं वाटोळं केलं, माझं तर सास आईबापाने वाटोळं केलं आणि तू यासारखा बघून दिलं. इथं कसं डोकं चालतं, मग इथं का डोकं चालत नाही? असं आहे, जिथं रिस्पॉन्स जास्त तिथं गड्याचं म्हणजे पुरुष एक प्रवृत्ती असते, तुम्हाला सांगतो. पुरुष हा अटॅकिंग मूडमध्ये असतो कधी पण, ध्यानात ठेवा. त्याला अटॅक करायला, त्याला असं सत्ता गाजवायला, त्याला असं आक्रमण करायला आवडतं. मग भले विषय शरीर संबंधाचा का असाना, पण पुढून जर प्रति हल्ला झाला किंवा पुढून जर तशाच प्रकारचा जर अटॅक आला तर पुरुष लय खुश होतो, ध्यानात ठेवा, असं असतं ते. पण ते मेल्याने पडलं ना की वाटोळं झालं म्हणायचं, हे असं आहे. त्याच्यामुळं ती बायका त्याचे रिस्पॉन्स चांगलाच असेल हे आकाशला, आलं लक्षात. त्याच्यामुळं घरची सोडून बाहेर बर दम देत्यात, सांगत्यात, कळलंय, आता त्यांना थांबायला पाहिजे होतं. वरचा संकेत तो थांबला नाही, तो जायचाच.
आता व्हिडिओ व्हायरल करीन, दुनिया करीन. शेतीका विचार केला परत. आता पोरांचं कसं, हे नवीन तरुण पोरं आहेत ना, यांचं काटाच काढू, खलास करू, असं करू, माय पोरं मी डॉन अमकत, त्यांच्या डोक्यात वेगळं, त्यांना काही हे नसतं. पण बापाला कळलं पाहिजे, त्या बाईला कळलं पाहिजे की सरळ त्यांनी जाऊन पोलीस स्टेशनला रितसर तक्रार देऊन त्याला बोलून घ्यायला पाहिजे होतं आणि त्याच्यात ते व्हिडिओ डिलीट करायला पाहिजे होता. स्त्रियांची अशा प्रकारची तक्रार कायद्यात अशी तरतूद आहे की स्त्रियांची अशा प्रकारची तक्रार असेल ना तर स्त्रीचं नावसुद्धा म्हणजे ओपन केलं जात नाही, बाहेर काढलं जात नाही. हां, इतकं आहे ना. आणि समजा तिथलं पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशन नाही ऐकलं तुम्ही SPकडे जाऊ शकता, जिल्ह्यात ठिकाण जाऊ शकता. पण हे विषय गंभीर पोलिसांच्या लगेच लक्षात येतं. हा विचार कायदेशीर मार्गाने जायना, यांनी डोकं काय लावलं, दांडकेशीर मार्गाने जायचं, कायदा मोडून जायचं, कायदा हातात घ्यायचा. पण त्यांनी पर्याय काय झाला का, त्यांनी त्याला बोलून घेतला आणि त्याला इतकी मारहाण केली भयंकर. तुम्हाला सांगतो, हा जो एरिया आहे चांदापूर परिसरात जंगल झाडी मारहाण, त्या ठिकाणी देऊन त्याला मारहाण केली मरणाची. आणि इतकी मारहाण केली की त्या मारहाणीत त्यांना असं वाटत नव्हतं. त्यांनी आता स्टेटमेंटमध्ये सांगितलं की आम्हाला खून करायचा नव्हता, मारायचं नव्हतं, नाही तर आम्ही त्याला डायरेक्टच नरडं कापला असता, खून नव्हता करायचा, फक्त मारायचं होतं आम्हाला होतं की बा मारून मारून रस्त्याकडे टाकला कोणतरी बघन दवाखान्यात देईन ते वाचन आता म्हणतात. पण आणि अमानुष अजिबात नव्हती म्हणले, आम्ही फक्त मारहाण केली. आता कशी केली तरी जीव जायला माणसाचं काय लागतंय, काळा निळं होस तर मला रक्त चांगला पाहिजे, बोंगळा टाकून दिलता तिथं तो. लय अवघड परिस्थिती आहे. मग हिथं ह्यांचं बी चुकलं, ह्यांनी आता काय अख्ख्या महाराष्ट्रात बोबाटा झाला ना, आता राहिलं काय बोबाटा व्हायचं? हां, सगळ्या जगाला कळून चुकलं की याच्या बायको फौज हानीत होता ह्यो. ही काय ह्याला अक्कल हा नावाचा प्रकार आहे का या लोकांना? मला हे कळायचे. कायदेशीर मार्गाने गेला असता त्याला उचलला असता, व तू अति करतोय, ती पोलिसांनी डिलीट केलं असतं, माफीनामा घेतला असता, नाही तर मग केस करतो, बरं भले नका केस करू, नका त्याला सजा. ते बी गरीब आहेत. आज त्याचं लेकरू हे पडलं, त्या बाईने कोणा तोंडाकडे बघायचं, त्याच्या बायकोनी, तिचा काय दोष आहे याच्यामध्ये, आई रडती या. अशी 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 लोकं जी आहेत ना यांना आकली कमी, आणि ही सगळे ते चिकन बिकन खाल्ल्यामुळे यांची मेंदू चालना. तुम्हाला सांगतो, हार्मोन्सचं खायला लागले ते, हार्मोन्स बॅलन्सिंगच व्हायला लागलं, बधीर झाल्यात, बधीर बावळाट. दोघांची चुकी आहे, त्या दोघांची पण चुकी आहे. हे अशा घटना व्हायला नाही पाहिजेत. किरकोळ विषय त्याच्या हातात, त्याच्या संपूर्ण कुटुंब त्या आकाशचं उघडीवर पडलं आहे आज, तो जीवानिशी गेला. आणि यांना काय सुट्टी आहे काय ह्या तिघांना? ते पोराचं करिअर खातं, त्याला काय कुठं सरकार नको लागणार आहे का? मर्डरच केला आहे त्यांनी म्हणलं, तो खुनाचा गुन्हा नोंदवला गेला तिथं, विषयच नाही. हां, ते बायकोचं सगळीकडे बोबाटा, त्या बाबाचा बोबाटा, एवढं करायची गरज होती का हे तुम्ही सांगा. आता दोघांची चुकी आहे याच्यात, जो त्याच्यात मृत्युमुखी पडला त्याची तर डबल चुकी आहे. नियती संदेश देते की आता थांब, लय झालं.
तू आता इथं पुढं जाऊ नको. संकेत त्याने घेतला का? संकेत नाही, तो आहारी गेलता, त्याच्यामुळे वाटोळं झालं. आणि असे अनेक आहेत आतून असं गपचीप डोळे मिटून येतात असे मस्तपैकी की मला कोण बघत नाही. यांचासुद्धा करेक्ट कार्यक्रम होणार आहे. कसा होईल मला सांगता येत नाही आज, कसा बी होईल, पण अनैतिक संबंध भयंकर वाढल्यात का? बायांनी लाच सोडली बऱ्याचशा, बऱ्याचशा, सगळ्या नाही, बऱ्याचशा वाढायला लागले प्रमाण. बायांना त्या 10 वर्ष प्रपंच केला ना की त्या नवराचाच कटाळा आला असतो, तो नवीन बघायच्या तयारीत येत आणि याच्यामुळे सगळं वाट लागली ही. आणि मग पुरुषाचं काय आहे? बाईनी नुसतं तुम्हाला सांगतो डोळा जरी मारला तरी हा जमीन इकितो इकितोच. हा ते त्याचे बायका पोर प्रपंच हे कलियुगाचं फेरा आहे, चालू झालेलं आहे. आणि याला उपाय बी एकच आहे. बिगर आंघोळीच राहता का तुम्ही? आंघोळ तर करा तुम्ही रोज, फक्त सकाळच्या बारी आंघोळ केली ना, एक देव दारा बा कुठला बी, आपल्याकडे 33 कोटी कुठलाही दारा, हा किंवा आपापल्या धर्मानुसार कोणीही दारा, एक देव अद्भुत उदबत्ती लावा, त्याच्या एखादी ज्योत लावा, पाया पडा, काय त्याला खर्च लागत नाही जास्त. आणि तुम्ही परमेश्वराला जो फेस टू फेस रोज सामना करतो ना, ते दिवसभर त्याचे विचार मनात चांगले राहतात. तुम्हाला सांगतो, एखाद्याने बळ जरी म्हणाल ना बोला ते हे मगर जाने का नाही, ते डोक्यात फिट बसतं. अध्यात्माशी कनेक्ट असल्याशिवाय होऊच शकत नाही आजकालच्या काळात, तुम्हीच जगू शकत नाही, ध्यानात ठेवा. काही जगले बेकार झाले प्रवासात, ऑफिसमध्ये, रानात, शेतात, बाया कुठंही एखाद्या पुरुषाला एखाद्या बाईची चांगली ऑफर येऊ शकते हो. कुठली रानात काम करत असेल तर येतो का कटाला, ऑफिसमध्ये काम करत असेल तर लॉजमध्ये रविवारी, कॉलेज जीवनात गेला तर ती जायचं का मग म्हणजे धरणाव किंवा लॉंग ड्राईव्ह लावून रात्रीचं गाडीन बिडीन लागलं लागलं पडी तुम्हाला कळायचं नाही. ह्या बाईची वाट लागली फक्त हे तिला बॅलन्सिंगच जमाना हा अध्यात्माशी कनेक्ट नसल्यामुळं, त्याच्यामुळं अध्यात्माशी कनेक्ट राहा आणि ही अशा प्रकारच्या घटना होणार नाहीत परत. ह्या घटना आपल्याला सांगून गेला आकाश गेला आज, पण आकाश सांगून गेलाय की मी कशामुळं मेलोय, तुम्ही मरू नका. त्याच्या पोराचं सुद्धा भवितव्य आता आहे का बाप त्याला आयुष्यभर, असा विषय असतो. त्याच्यामुळं ह्या जितक्या टाळते त्यांना तेवढ्या टाळल्या पाहिजेत. रामकृष्ण हरिमाऊली.